Navi Mumbai महानगरपालिकेच्या महापौर व उपमहापौर पदासाठी आज पार पडलेल्या निवडणुकीत सुजाता सूरज पाटील यांची महापौरपदी तर दशरथ सीताराम भगत यांची उपमहापौरपदी बिनविरोध निवड झाली. ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रणजित यादव यांनी पीठासन अधिकारी म्हणून या निवडीची अधिकृत घोषणा केली व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. सभेच्या प्रारंभी महापालिका सचिव संघरत्ना खिल्लारे यांनी पीठासन अधिकाऱ्यांचं स्वागत केले. महापौर पदासाठी दाखल अर्जातून नगरसेविका सरोज रोहिदास पाटील आणि उपमहापौर पदासाठी दाखल अर्जातून नगरसेवक आकाश बाळकृष्ण मढवी यांनी उमेदवारी मागे घेतल्यानं सुजाता पाटील आणि दशरथ भगत यांची बिनविरोध निवड निश्चित झाली. निवडणुकीनंतर महापौर व उपमहापौर पदाचं स्थानग्रहण झाल्यानंतर सभागृहाच्या वतीनं दिवंगत उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना स्तब्ध उभे राहून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. मनोगत व्यक्त करताना महापौर सुजाता पाटील यांनी स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, पर्यावरण आणि वाहतूक नियोजन हे आपले प्रमुख प्राधान्यक्रम राहतील असं सांगितले. तरुणांना संधी, महिलांची सुरक्षा व सन्मान, ज्येष्ठ नागरिकांचा आदर आणि सर्वसामान्य नागरिकांना आवश्यक सुविधा पुरवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी नमूद केले. महापौर पदाची संधी ही मोठी जबाबदारी मानून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आज ह्या पवित्र सभागृहात आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, देशाचे राष्ट्रमंत्री नितीनजी नितीनजी आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय गणेशजी नाईक साहेब, आदरणीय संदीपजी नाईक साहेब, संजीवजी नाईक साहेब, सागरजी नाईक साहेब यांच्या सर्वांच्या विश्वासाला साथ देत आणि त्यांनी दिलेल्या संधीला आज मी स्वीकारलेला आहे आणि ह्या पवित्र अशा महापौर पदाचा मी पदभार सांभाळलेला आहे. मी माझ्या भाषणात मगाशी परिपूर्ण असं नवी Mumbai च्या विकासाच्या दृष्टीने माझ्या ज्या कल्पना आहेत, संकल्पना आहेत त्यांच्याविषयी सांगितलं. आदरणीय गणेशजी नाईक साहेब आणि Navi Mumbai हे समीकरण अबाधित आहेत. त्यांनी जी पावलं नवी Mumbai साठी आतापर्यंत उचललेली आहेत ती नेहमीच योग्य आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाने जे काही विजन त्यांनी नवी Mumbai साठी पाहिलेलं आहे त्या मार्गदर्शनाखाली मला या महापौर पदाचा पदभार सांभाळताना कार्य करायचं आहे. मी एक सुशिक्षित MCom शिकलेली महिला आहे. गृहिणी म्हणून, एक नगरसेविका म्हणून माझा प्रवास खूप सक्सेसफुल झालेला आहे आणि अशाच पद्धतीने मी आता सक्षम समजते की मी ह्या महापौर पदाचा पदभारही सांभाळू शकते. प्राथमिकता महिलांची सुरक्षितता, स्वच्छता, पाणी पुरवठा, आरोग्यसेवा, वृद्धांस, ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा अशा बऱ्याच प्राथमिक स्वरूपातल्या गोष्टी आहेत ज्या प्रामुख्याने परिपूर्ण करण्याचा माझा आणि समवेत उपमहापौर साहेबांचा नवी Mumbai साठी ध्येय असणार आहे. प्रशासन सामान्य नागरिकांच्या सूचना ऐकून पारदर्शक, संवेदनशील आणि गतिमान होईल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
प्रशासक कार्यकाळानंतर आज महापौर पदावर आपण विराजमान झालाय, काही आव्हान वाटतंय का तुम्हाला?
आव्हान तर प्रत्येक क्षेत्रात असतंच, कारण हा 5 वर्षाचा बॅकलॉग जो आहे त्या पण आमचे नेते गणेशजी नाईक साहेब हे प्रत्येक आठवड्याला प्रत्येक भेटीमध्ये महानगरपालिकेमध्ये आयुक्तांसमोर बसून नवी Mumbai च्या विकासासाठी त्यांनी उपाययोजना केलेल्या आहेत. पण हा 5 वर्षाचे प्रशासकांच्या कारकिर्दीत झालेला आहे, ते नवी Mumbai च्या दृष्टीने थोडं जरी कमजोर असेल तरी आम्ही यापुढे नवी Mumbai ला उंच शिखरावर नेण्याचा परिपूर्ण प्रयत्न करणार.
उपमहापौर दशरथ भगत यांनी नवी Mumbai च्या गतिमान विकासासाठी उपमहापौरपद ही मोठी संधी असल्याचं सांगत नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अथक व प्रामाणिकपणे काम करणार असल्याचं स्पष्ट केले. बिनविरोध निवडीबद्दल सर्व सदस्यांचं आभारही त्यांनी मानले.
प्रथम ह्या ठिकाणी आज उपमहापौर पद म्हणून या ठिकाणी स्वीकारत असताना आनंद नक्की आहे, पण अधिक आनंद ह्या गोष्टीचा आहे की सन्माननीय नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी हे उपमहापौर पद म्हणून या ठिकाणी स्वीकारताना आणि पुढे काम करताना अधिक आनंद आहे. कारण नाईक साहेब हे संघर्षातून आणि चळवळीचे नेतृत्व आहे.
नाईक साहेब हे संघर्ष आणि चळवळीचे नेतृत्व आहेत आणि आम्ही देखील त्या ठिकाणी अनेक वर्षापासून एक चळवळी नेतृत्व आणि एक संघर्ष नेतृत्व म्हणून नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करण्यात जेवढा आनंद मिळेल आणि ह्या जो काही नवी मुंबईचे ज्या काही सर्वांगीण विकास, मग शहराचा सर्वांगीण विकास आणि नागरिकांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जो नाईक साहेब नेतृत्वामध्ये अधिक बल मिळेल, अधिक प्रेरणा मिळेल आणि ज्या काही लोकांच्या विविध समस्या आहेत त्या समस्यांना समाधान देण्याचं त्या ठिकाणी नक्की यश येईल. नाही, वास्तविक पाहता सभागृह सर्वांचा आहे. सभागृहामध्ये जरी लेफ्ट आणि राईट जरी असले परंतु ज्या वेळेला नव्या मुंबईच्या सर्वांगीण विकासासाठी आणि नागरिकांच्या जनकल्याणाच्या लाभासाठी ज्या वेळेला समविचार असेल त्यावेळेला तो सभागृह सम असेल. पण आम्ही ज्या वेळेला नागरिकांच्या जनकल्याण लाभासाठी आणि या शहराच्या विकासासाठी ज्या वेळेला त्या त्या वेळेला मुद्दे घेऊन येतो, त्या मुद्दे त्या ठिकाणी घेऊन येत असताना त्या मुद्द्यांना जर चांगल्या गोष्टीचा विरोध असेल, चांगल्या गोष्टीचा त्यांचा नकार असेल किंवा त्या ठिकाणी त्यांचा अडथळा असेल तर त्या ठिकाणी शेवटी त्यांचा विषय. पण ज्या वेळेला हे ठराव हे जे येतात नवी मुंबईच्या सर्वांगीण विकासासाठी त्याला आमचा विश्वास आहे. जसं आज ते सोबत आले तसं परत सोबत येते आणि त्याचं स्वागत आहे आणि आम्ही त्यांचा आभार मानतोय की त्यांनी आज या ठिकाणी बिनविरोधसाठी म्हणजे केंद्रात सोबत आहोत, राज्यात सोबत आहोत, आता त्याचा धागा पकडून या ठिकाणी आम्ही सोबत राहू असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि पक्षप्रमुख म्हणून सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश आहे. शेवटी आम्हाला सर्वांना सोबत घेऊन जायचं आहे असं नाईक साहेबांचा त्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी सांगणं आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला त्याची प्रेरणा दिलेली आहे.
महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी नवनिर्वाचित महापौर व उपमहापौर यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुनील पवार, डॉक्टर राहुल गेठे, विभाग प्रमुख तसेच माजी खासदार संजीव नाईक, माजी आमदार संदीप नाईक आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AWAAZ TODAY के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।